होती. तर स्मृतिचित्र जे लक्ष्मीबाईंनी लिहून ठेवलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी लिहिलेला आहे हा किस्सा की जो घरातला व्यवहार असतो तो स्मृती लक्ष्मीबाईंनी आपल्याकडे घेतला होता, कारण टिळकांना व्यवहार ज्ञान कळायचं नाही असं त्यांचं म्हणणं होतं. तर एकदा असं झालं की घरात काहीच पैसे नव्हते आणि खायलासुद्धा नव्हतं. तर मग अशा वेळी काय, तर प्रत्येक बाई आपल्या गाठीशी पैसे ठेवतेच, तसेच लक्ष्मीबाईंनी पण पैसे ठेवले होते. तर ते त्यांनी काढून दिले की तुम्ही यातून काहीतरी आणा की जेणेकरून आपण एक वेळचं तर काय होईना पोटभर जेवण करू. टिळक बाजारात गेले, तिथे त्यांना एक घड्याळ दिसलं आणि त्यांच्यातला कवी जागा झाला किंवा ती कविता त्यांना धडका मारायला लागली आणि त्यांना लगेच ओळ सुचली, घड्याळ काय म्हणते. टिळकांच्या डोक्यात बाकी काहीच विचार नाही, त्यांनी ते घड्याळ विकत घेतलं तेवढ्या पैशात, जेवढे लक्ष्मीबाईंनी पैसे दिले होते तेवढ्या पैशात ते विकत घेतलं घड्याळ आणि घरी आले. त्या दिवसात त्यांनी ती कविता लिहून काढली, पण अर्थातच लक्ष्मीबाईंनी त्यांना जो काही रागवलं असेल ते त्यांनी ॲक्सेप्ट केलं, कारण तो कवी त्यांच्यातला जागा होता. ती कविता त्यांनी लिहिली, दुसऱ्या दिवशी ते घड्याळ त्यांनी विकलं. त्या दिवशीचा दोघांनाही उपवास घडला. ते त्यांनी दुसऱ्या दिवशी घड्याळ विकलं आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्यातून सामान आणलं. तर असा हा कवी कधी कुठे येईल सांगता नाही. माझ्याही कवितेबाबत असंच होतं. म्हणजे आम्ही जेव्हा अमरावतीला माहेरी जायचं काम पडतं तर रस्त्याने खूप झाडं लागतात. माझ्या कविता संग्रहात एक बोरी आणि पोरी नावाची कविता आहे. एकदा मला रंगीन अशा बोरी दिसल्या आणि मग माझ्यातली कवयित्री जागी झाली आणि मी यांना गाडी थांबवायला सांगते की थांबा थांबा थांबा, मुलींचं का थांबा ना 2 मिनिट, मला लिहायचं आहे. सुदैवानं असं आहे की आता आपण मोबाईलवर टाईप करतो, पेन पेन्सिल असं काही आपण वापरत नाही, त्यामुळे ते होऊन जातं. जोपर्यंत ती कविता कंप्लीट झाली नाही तोपर्यंत ती गाडी पुढे मी जाऊच दिली नाही. तर अशी ही विलक्षण अनुभूती केव्हा येईल. बरं, विशेष म्हणजे ही कविता स्वतःचा आकृतीबंध घेऊन येते. ती किती लांब असावी, किती तिची वेट किंवा लांबी असावी, ती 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 स्वतःच ठरवते. जशी माझी एक कविता आहे या संग्रहातली, का कशी कोठे कोण जा, का कशी केव्हा एक नदी तलावात जाऊन मिसळली. का कशी कोठे केव्हा एक नदी तलावात जाऊन मिसळली, जेव्हा तो स्वतःला समुद्र समजू लागला तेव्हा ती महत् प्रयासाने बदलली. अगदी चार ओळीतली कविता आहे माझी, पण ती ती तेवढी बरोबर तेवढीच ती लांबी घेऊन आलेली आहे. तर ही अशी एक विलक्षण अनुभूती आहे. कवी आता माझ्यासमोर इथे बऱ्याच साहित्यिक मैत्रिणी आहेत, त्या स्वतः कविता करतात, त्यांनाही माहीत आहे. गझलेच्या बाबतीत असं राहत नाही. वसुधाताईला माहीत आहे, ती स्वतः करते की गझल ठरवून आपण एवढे एवढे कडवे करतो, पण जी उत्स्फूर्तपणे कविता येते आणि मी स्वतः कधी ती कविता बदलायला जात नाही, कारण त्या भावनेशी मी प्रामाणिक असते. ती जी भावना असते मग मी पदरचं कधी घालत नाही किंवा कुठला शब्द घालत नाही, व्याकरणाच्या दृष्टीने करते, कारण माझी सुषमाताई माझ्यावर असते तिचं की नाही व्याकरण व्यवस्थित असावं, तर मग मी त्या दृष्टीने ती दुरुस्त करते. बाकी मी कुठलाही त्यामध्ये घालत नाही, कारण मी ती जी भावना आलेली असते त्या भावनेशी प्रामाणिक असते. तर अशी ही कविता खरं म्हणजे मनीषाताई काल म्हणत होती की काव्यसंग्रह तुझा आधी यायला हवा होता, पण जोपर्यंत ती उत्स्फूर्त कविता येत नाही तोपर्यंत मी कधी याच्यावर म्हणजे कागद पेन किंवा मोबाईल घेऊन बसत नाही. तर कवितेबद्दल आता स्वातीताई बोलणारच आहेत. मी कवितेच्या एका कालसखीच्या पुस्तकाच्या प्रोसेसबद्दल सांगते आहे की कविता खूप होत्या, पण मग त्यातल्या काही निवडक कविता मी घेतल्या. त्या कालसंग्रहामध्ये, कविता संग्रहामध्ये 108 कविता मी घेतलेल्या आहेत, काही छोट्या काही मोठ्या अशा लांबीच्या. जेव्हा पुस्तक करायचा विचार आला तेव्हा आपल्या इथे बरेच प्रकाशक तयार होते करायला, नाही असं नाही, पण मग विक्री व्यवस्था नाही आहे ना, आणि त्यातल्या त्यात कविता संग्रहासाठी तर बिलकुलच नाही आहे. मग काय करायचं? आणि आधीच आपला धडपड्या स्वभाव, म्हटलं आपणच याच्यात येऊ का येऊ नाही, मुखपृष्ठ मिस्टर करतात आहे, घरचे कलाकार आहे, थोडा मस्का मारावा लागतो <laughs> पण ठीक आहे, बाहेर गेल्यापेक्षा घरचं काय वाईट ना, म्हणून मग चला आपण या प्रोसेसमध्ये. आणि सुदैवानं असं झालं की मनोजला त्या याच्यामध्ये आधी त्यांनी सॉफ्टवेअर कंपनीच्या आधी म्हणजे लग्नाच्या आधी त्यांनी एका ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये काम केलेलं होतं, त्यामुळे त्यांना तो प्रोसेस ती माहिती होती. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मला संपादन करायचं होतं. तर संपादन आता कोण करावं, तर मग माझ्या डोक्यात असा विचार आला की जो व्यक्ती आपल्या कवितेला आणि आपल्याला फारसा ओळखत नाही अशांनी संपादन करावं, की एक भूमिका ठरलेली असते की हा असा असा आहे, तर जो आपल्याला ओळखतच नाही, न्यूट्रल आहे, त्याच्याकडे आपण देऊया. तर नागपूर आठवणीचा ग्रुप जो अंजलीताईंनी सुरू केला होता त्याच्यामध्ये राम किनीकर सर जुळलेले आहेत, जे स्वतः लेखकही आहेत, प्राध्यापक आहेत इंजिनिअरिंग कॉलेजला. ते आज त्यांना बरं नसल्यामुळे येऊ शकले नाही. तर मी त्यांना विचारलं आणि ते स्वतः कविता करतात, त्यांचा जरी संग्रह आलेला असला तरी कवी मन आहे त्यांचं. तर मग मी त्यांच्याकडे गेली, त्यांना म्हटलं सर की असं असं आहे, तर म्हणाले मी स्वखुशीनं करतो. मग मी देऊन दिलं आणि मी विसरून गेली की बघूया काय म्हणतात काय. त्यांनी जर म्हटलं की मी त्यांना काहीच बोलली नाही, फक्त देऊन दिलं. आणि त्यांनी जर म्हटलं की ही काढा कविता किंवा ती काढा तर आपण काढूया. पण मग असं झालं की एक 1.5-2 महिन्यांनी दोघंही नवरा बायको घरी आले आणि म्हणाले की मग मी घेऊन घेतलं चुपचाप, मी शांत राहिली. मग त्यांना चहा पाणी वगैरे, तर म्हणाले की मॅडम प्रकाशन समारंभ ठेवा. म्हटलं का सर, माझी तर बिलकुलच इच्छा नाही आहे, त्यात कविता संग्रहाचं तर बिलकुलच नाही म्हटलं, कारण